नमस्कार. बैलगाडी क्षेत्रातील देव विक्रमादित्य बकासुर. बकासुर मित्रांनो कालच चिपळूण या ठिकाणी गेला होता प्रमुख आकर्षण म्हणून आणि सर्वांनाच प्रश्न पडला आहे, बकासुर नक्की कोणत्या मैदानामध्ये पळताना दिसेल, कारण बकासुर बरेच दिवस झाला मैदानात दिसत नाही आहे. तर मित्रांनो उद्या एक भव्य दिव्य ओपनचं मैदान पार पडत आहे कऱ्हामाई केसरी गराडे, तालुका पुरंदर पुरंदर जिल्हा पुणे या ठिकाणी. आणि या मैदानात एक नंबर बक्षीस असणार आहे एक लाख अकरा हजार, दोन नंबरला अठ्ठ्याऐंशी हजार, तर तीन नंबरला सत्याहत्तर हजार. असं हे मोठ्या म्हणजे मोठं मैदान ओपनचं मैदान पार पडतं आहे. आणि नक्कीच या मैदानामध्ये आपल्याला मोठमोठे महाराष्ट्र पात पाहताना दिसतील, त्याचबरोबर नवीन चेहरेसुद्धा आपल्या पाहताना पाहायला मिळतील. मित्रांनो या मैदानात बकासूरचा पायरा नक्की कोण असेल, तर सर्वत्र एकच चर्चा चालू आहे. या मैदानामध्ये बकासूर आणि घरचा साज म्हणजेच महाराज आपल्या पाहताना दिसेल. बघूया मित्रांनो, या मैदानासाठी बकासूरला खूप साऱ्या शुभेच्छा. बकासूर आणि महाराज पाहता पाहताना दिसले तर गुलाबाचे मानकरी होतील होतील का? एक लाख अकरा हजार हजार अकरा हजाराचे मानकरी होतील का? कमेंट करून नक्की सांगा. चला तुम्ही भेटू पुन्हा एकदा नवीन अपडेट्स आहे भन्नाटच्या नवीन व्हिडिओमध्ये.